दिवाळी आली की सगळीकडे गजबज सुरू होते. घरात नातलग जमतात, स्वयंपाकाची रेलचेल होते, पारंपरिक पदार्थांचा सुगंध दरवळतो, एकत्र सगळ्या आपल्या पंक्ती उठतात आणि मग ह्या सगळ्या तयारीत लिंबूचा वापर आपला ठरलेलाच असतो. मग तो भाजीवर असो, मसाले भाजीवर असो, भातावर असो. आणि मग ह्या सगळ्या तयारीमध्ये लिंबू जो वापरला जातो चवीसाठी म्हणा, स्वच्छतेसाठी, आणि मग उरतात त्या ताज्या साली. मग बहुतेक या साली फेकून दिल्या जातात, पण ह्यावेळेस फेकू नका आणि त्यांच्यापासून बनवा मस्तपैकी लिंबूचे दिवे, लेमन दिवे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्याबरोबर हेच शेअर करणार आहे. बझी बबल्समध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. दिवाळी जवळ आली की घरभर सुगंध, प्रकाश आणि सजावटीची लगबग सुरू होते. त्याचबरोबर स्वयंपाकघरामध्ये सुद्धा पारंपरिक पदार्थ म्हणा आणि आपली जेवणाची पंक्तीची रेलचेल जी आहे ती नेहमीच ठरलेली आहे. आणि ह्या सगळ्या तयारीत स्वयंपाकघरात लिंबाचा वापर होतोच. मग त्या आपण लिंबाचा वापर करून त्या ताज्या साली ज्या आहेत त्या सरळ कचऱ्यामध्ये फेकून देतो. पण ह्या वेळेस तसं न करता तुम्ही या सालींना द्या एक नवी ओळख आणि त्यापासून बनवा मस्तपैकी लेमन दिवे. एकदम सोपी आणि एकदम पटकन होणारी ही DIY आहे आणि तुमचं घर जे आहे ते एकदम मस्तपैकी निगेटिव्हिटी जी आहे ती तर निघून जाणारच आहे. त्याचबरोबर एक वेगळा सुगंध जो आहे तो पण ह्या दिव्यांपासून तुम्हाला मिळणार आहे आणि इको फ्रेंडली हे दिवे तर आहेतच. बघा, लिंबाला मस्तपैकी मी दोन भागांमध्ये कापून घेतलेला आहे. कापल्यानंतर हा मधला भाग व्यवस्थित प्रकारे तुम्ही ह्या लिंबाचा रस काढून घ्यायचा. आता इथे माझ्याजवळ लिंबाचे सालं गोळा झालेले नव्हते म्हणून मी लिंबूची सालं बनवण्यासाठी इथे लिंबूचा रस काढून घेतलेला आहे. पण ज्यावेळेस आपल्या घरात पाहुणे असतात आणि सगळे नातलग जमतात त्यावेळेस जेवणाच्या पंक्ती उठतात आणि लिंबू हा आपसुकच लावला जातो. तर लिंबू मस्तपैकी अशा साली ज्या आहेत त्याच जमा होऊन जातात. मग या सालींना मस्तपैकी बोटाने आपण वाटीचा आकार द्यायचा आणि आपलं जशी आपण देवाची वात बनवण्यासाठी प्रोसेस करतो सेम प्रोसेस इथे बनवायची आहे. अशा प्रकारे हा रस मी बाजूला काढून घेतला आणि ह्या दोन बोटांनी आपण मस्तपैकी अंगठ्याने दाबून दाबून अशी वाटी बनवून घ्यायची आहे. वाटी बनवल्यानंतर ह्यामध्ये मी वाती ठेवणार आणि डालडा तूप इथे मी वापरलेला आहे. तुम्ही साधं तूप पण वापरू शकता, पण साध्या तुपाला कसं घट्ट व्हायला वेळ लागतो, तर त्याऐवजी मी सजेस्ट करेल की तुम्ही डालडा तूप जे आहे ते वापरा आणि मस्तपैकी तुमचे दिवे जे आहेत ते बनून जातात. हे बघा, अशा पद्धतीने थोडंसं खालची बाजू चपटी करून घ्यायची, जेणेकरून दिव्याची जी वात आहे ती व्यवस्थित इथे लागली जाईल. अशा पद्धतीने हे वाट्या बनवून घेतल्या की याच्यात आपण वाती आणि तूप टाकणार आहोत. दिवाळी म्हणजे फक्त सजावट नाही, ती एक भावना आहे घरभर पसरलेल्या सुगंधाची, प्रकाशाची आणि नवीन कल्पनांची.
दिवाळीमध्ये असे DIY तुम्ही जरूर करा आणि खूपच सुंदर असा आउटपुट तुम्हाला मिळणार आहे. शिवाय ते इको फ्रेंडली आहे. ह्या साली ज्या आहेत आपण बऱ्याचदा स्वच्छतेसाठी, भांडे स्वच्छ करण्यासाठी, सिंक स्वच्छ करण्यासाठी वापरतच असतो, पण ह्या पद्धतीनेही तुम्ही त्याला वापरून बघा. खूप सुंदर असा लिंबूचे दिवे बनतात आणि एकदम झटपट बनतात. त्याचबरोबर तुमच्या घरात एक मस्तपैकी मंद मंद लिंबूचा सुगंध जो आहे तो दरवळतोच, त्याचबरोबर घरातली निगेटिव्हिटी दूर होते आणि एकदम सोपी जी DIY आहे, हा एकदम सोपा DIY आहे. तुम्ही बघा, वातावरणात एकदम नैसर्गिक ताजेपणा जो आहे तो दरवळतो. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाही. असेच खूप सारे DIY अशा भन्नाट आयडियाज ज्या आहेत त्या मी माझ्या चॅनलवर टाकत असते, तर तुम्ही जरूर बघा. आणि पुढच्याही व्हिडिओजला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा. बेल आयकन जे आहे ती तुम्ही दाबून सबस्क्रिप्शन जे आहे ते तुम्ही नोटिफिकेशन बेल जी आहे ती ऑन करून घ्या. हे बघा, आता मी इथे तूप टाकलेलं आहे. आता काही वेळेस काय होतं, लिंबूचे खालचे जे बोर्ड असतं ते एवढं प्लेन नसतं, तर आपण थोडासा भाग कापून त्याला जो वाटी जी आहे ती सरळ बसेल या पद्धतीने आपण थोडंसं लिंबू जे आहे ते खालच्या साईडने कापायचं. हे बघा, आता मी इथे तूप टाकते आणि तूप टाकल्यानंतर याला मी एक 10 मिनटं वगैरे फ्रीझरला ठेवेल, जेणेकरून हे तूप जे आहे ते मस्तपैकी जमा होऊन जाईल आणि तुमचे हे मस्तपैकी लेमन दिवे जे आहेत ते रेडी होतील. इको फ्रेंडली असे हे दिवे आहेत आणि एक साधा लिंबू आणि त्यापासून आपण इतके मस्तपैकी दिवे बनवू शकतो आणि त्याचा पण रियूज होतो. ह्या गोष्टी खूप जास्त मॅटर करतात. तुम्ही बघा, त्या सगळ्या दिव्यांमध्ये मी तूप टाकलेलं आहे आणि त्याला मी आता फ्रीझरला ठेवणार आहे. या कचऱ्यातल्या सालींना आपण एक मस्तपैकी नवं रूप दिलेलं आहे आणि खूप सुंदर अशा DIY तुम्ही बघू शकता दिवे जे आहेत ते बनलेले आहेत. ज्यावेळेस मी दिवाळीसाठी ह्या दिवे वापरेल त्याचा व्हिडिओ तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेल. आता मी इथे फक्त गुलाबाच्या पाकळ्या टाकून यांना सजवलेलं आहे. तुम्ही यांना कुठेही वापरू शकता, नुसते पण वापरू शकता किंवा तुम्ही कोणत्या डेकोरमध्ये तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. असेच नवीन नवीन आयडियाज, भन्नाट कल्पनांसाठी भजी बबल्सला तुम्ही सबस्क्राईब करा आणि आपल्या घरातल्या ज्या पण गोष्टी आहेत त्यांना रियूज, रिपर्पज करायच्या माझ्या आयडियाज तुम्हाला कशा वाटतात कमेंट जरूर करा. लास्ट मिनिट डेकोर कसं करणार घराचं याचा व्हिडिओ नक्कीच लवकरच तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. त्याचबरोबर दिवाळी डेकोरेशन, दिवाळी सेलिब्रेशनचे पण व्हिडिओ येतील, तर जरूर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.